आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. खोपोलीतील केपी वाँटरफाँलच्या दरीत अडकले तीन शाळकरी विद्यार्थी, वाचविण्यात यश. पोलीस आणि अपघातग्रस्त टीमच्या जवानांची काम मोठी कामगिरी. मुंबईहून तीन शाळकरी विद्यार्थी झेनिथ वॉटरफॉलच्या वरती असलेले केपी वॉटरफॉलवर गेले होते. एकाचा पाय सटकून दरीत बाजूला अडकला. त्याला वाचवण्यासाठी दोघे मित्र गेले असता तेही अडकले होते. त्यांना वाचवण्यासाठी पोलीस राठोड आणि अपघातग्रस्त टीमचे विजय भोसले तत्काल पोहोचून तिघांनाही वाचवण्यात यश आलंय. रोहन विश रोशन विश्वकर्मा रामस्वरूप वयवर्ष पंधरा, मन्नत केवट वयवर्ष सोळा, अभिनव निंबाला वयवर्ष सोळा, तिघेही राहणार गोरेगाव मुंबई. येथून ट्रेन खोपोली इथं गुरुवार दिनांक पाच जून रोजी आले. दुपारी आले होते. झेनिथ वॉटरफॉलच्या वरती असलेले केपी वॉटरफॉलवर गेले होते. मजा मस्ती करत असताना एकाचा पाय सटकून दरीत बाजूला अडकला. त्याला वाचवण्यासाठी दोघे मित्र गेले असता तेही अडकले. एका बाजूला उंच कडा तर दुसऱ्या बाजूला खोल दरी बघून तिघांनीही मृत्यूचा थरारक अनुभव घेतला. अडकलेल्यांपैकी एकानं सतर्कता दाखवत शंभर नंबरवर पोलीस कंट्रोल रूम इथं संपर्क साधून आपण वाट हरवल्याची माहिती दिली. या घटनेची माहिती मिळताच खोपोली पोलीस स्टेशनचे हवालदार राठोड आणि अपघातग्रस्त सामाजिक संस्थेच्या हेल्प फाउंडेशनचे विजय भोसले अर्ध्या तासात डोंगर चढून केपी वॉटरफॉल जवळ पोहोचले. यावेळी आलेल्या फोनचा लोकेशन ट्रेस करून अडकलेल्या मुलांच्या ठिकाणी पोहोचून सुखरूप तिघांना बाहेर काढण्यात यश आलं आहे. यावेळी अपघातग्रस्त सामाजिक संस्थेच्या सदस्य पोहोचले होते. संध्याकाळी अंधार असतानाही तिघांना बाहेर काढून खोपोली पोलीस ठाण्यात आणण्यात आले. मुलांच्या कुटुंबाला माहिती कळवल्यानंतर काही तासात पालक खोपोलीत आल्यावर मुलांना त्यांच्या स्वाधीन करण्यात आलंय. खोपोली पोलीस आणि अपघातग्रस्त टीमच्या जवानांची बाजी लावत तिन्ही मुलांना वाचवल्यानं सर्वत्र कौतुक होत आहे.
पोलीस.
खोपोली पुलिस स्टेशन ने हमारे बच्चों को सही सलामत बचाया, उनका बहुत बहुत धन्यवाद. और यहाँ के सोशल वर्करों का भी बहुत बहुत धन्यवाद, जो हमारे बच्चों को छः से बारह बजे तक सही सलामत पुलिस स्टेशन में रखे.
पूरा पुलिस स्टेशन का बोलो, पूरा.